भारतातील सामाजिक लोकशाहीचे चळवळीचे प्रणेते तथा समता व सामाजिक न्यायाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या जन्मदिनी सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी दीडशे वर्ष पूर्ण झाले आहेत. या ऐतिहासिक पार्श्वभूमीवर भारतातील तमाम परिवर्तनवादी संघटना विविध पातळीवर राजर्षी शाहू महाराजांना शतकोत्तर सुवर्ण जयंती उत्सव साजरा करीत आहेत. त्याचे औचित्य साधून नांदेड जिल्ह्यातही सत्यशोधक विचार मंच नांदेड व भीमशक्ती संघटनेच्या वतीने या महोत्सवाचे आयोजन होत आहे. राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिवस जन्मदिवस हा तमाम बहुजन समाजाचे हर्ष उल्हास आणि सणासारखा साजरा करावा असा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मानगाव येथे दिनांक एकवीस व बावीस मार्च दोन हजार राजर्षी शाहू महाराज यांच्या संदेशाला साकार करण्यासाठी सदरील महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. या महोत्सवात व्याख्यान, निबंध स्पर्धा, चित्ररथ, सामाजिक समता रॅली, राजर्षी शाहू पुरस्कार वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादी माध्यमातून प्रबोधन करण्याचा मानस असल्याचे या पत्रकार परिषदेत राजेश पावडे यांनी सांगितलेले आहे. या पत्रकार परिषदेला राजेश निखाते, संयोजक सुरेश हाटकर, अध्यक्ष संयोजन समिती प्रफुल्ल सावंत, कार्याध्यक्ष सत्यपाल सावंत, सहकार्याध्यक्ष प्रशांत ढवळे, सचिव सत्यशोधक विचार मंच श्रावण नरवाडे, सहसचिव अजय येडके व उपाध्यक्ष गणेश हाटकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पुढे बोलताना ते म्हणाले की
छत्रपती शाहू महाराजांना दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांच्या जयंती जयंतीचा कार्यक्रम शाहू महोत्सव हा नांदेडमध्ये आम्ही आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे पू पूर्ण आमची एक समिती नेमलेली आहे. त्या समितीमध्ये डॉक्टर दिनेश निखाते साहेब, सुरेशराव हटकर, आदरणीय प्रफुल्लजी सावंत साहेब, सत्यपाल सावंत, श्रावण नरवाडे, अजय येडके, गणेश हटकर आणि प्रज्ञाधर ढोळे ही अशी एक समिती आम्ही कार्यकारिणी नेमलेली आहे आणि यांच्यामार्फत आम्ही हा कार्यक्रम येणाऱ्या ऑगस्टमध्ये आम्ही घेणार आहोत. या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे की याच्यामध्ये आम्ही काही पुरस्कार देणार आहोत शाहू महाराजांच्या नावानं. त्याच्यामध्ये तुमचे सहकार क्षेत्र असेल, क्रीडा असेल, उद्योग असेल, पत्रकारिता असेल, असे पाच सहा पुरस्कार देणार आहोत. आणि पुरस्कार देऊ सम त्या दिवशी समता रॅली निघेल, निबंध स्पर्धा राहतील. आणि आमचा उद्देश एकच आहे की शासनानं दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानंतर शाहू महाराजांची जयंती साजरी करायला पाहिजे होती, ती केली नाही, त्याचा आम्ही निषेध करतो. व आम्ही स्वतः आता या वर्षीपासून या वर्षीपासून नांदेडमध्ये आम्ही सर्वजण मिळून शाहू महाराजांची जयंती साजरी करत आहोत आणि या कार्यक्रमाला सर्व जनतेने उपस्थित राहावे. या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे, आंबेडकरी जनता आणि सर्व समाजातील जनता शाहू महाराजांबद्दल जे आपलं सर्वांचं प्रेम आहे ते आपण सर्वांनी काय झाले माहिती आहे का की आंबेडकरी जनता असोत या बाकी सर्व समाजातली जनता असोत, याच्यामध्ये काय झालं की शाहू महाराज काय होते आणि शाहू महाराजाचं योगदान काय होतं हे बऱ्याचशा ज लोकांना माहीत नाही असं म्हणायला वावगं ठरणार नाही. पण आमचा शाहू महाराजांचे जे कार्य आणि शाहू महाराज आणि आंबेडकर यांची जी जवळीक होती ती सर्व जनतेला समजावी आणि या माध्यमातून शाहू महाराजाचे उद्देश, साहेबाचं कार्य सर्व जनतेला, या महाराष्ट्राच्या जनतेला, नांदेड जिल्ह्यातील क ग्रामीण भागातील जनतेला कळावं, हाच उद्देश हा महोत्सवाचा उद्देश आहे. हा उद्देशासाठी आम्ही शाहू खासदार शाहू महाराज यांना निमंत्रित करत आहोत. शाहू महाराज शाहू महाराज जे आता नवीन खासदार आहेत त्यांना, त्यांच्यासोबत नानाभाऊ पटोले आणि चंद्रकांत हंडोरे यांना आम्ही निमंत्रण देऊ आणि येणाऱ्या कार्यक्रमाची तुम्हाला रूपरेषा आम्ही तुमच्या त्यामध्ये याच्यापेक्षा सांगू.